नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 सप्टेंबर सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच डिप्रेशनचा संभावित मार्ग काय असू शकतो तो सुद्धा अंदाज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी आपण डिप्रेशन कोणत्या जिल्ह्यातून जाण्याची शक्यता आहे ते सुद्धा सांगणार आहोत. तसेच जर का हवामान विभागाचा आता डिप्रेशन पडल्यानंतर ट्रॅक जर उपलब्ध झाला आणि तो महाराष्ट्रापर्यंत जर ट्रॅक दाखवला असला हवामान विभागाचा, तर तो सुद्धा आज रात्री तुम्हाला अपडेट करण्यात येईल. बाकी सध्या जर पाहिलं, काल सकाळच्या 8:30 त्या सकाळ 8:30 दरम्यान चंद्रपूरच्या काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. बाकी चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नांदेड, लातूर आणि परभणीचे काही भाग मध्यम काय तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी पाहायला मिळाल्या. पश्चिम विदर्भात हलका पाऊस. त्यानंतर दक्षिण कोकणाच्या आसपास इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडे हलक्या पावसाची सरी किंवा कोल्हापूरच्या काही भागांमध्ये हलक्या पाऊस सरी या पाहायला मिळाल्या. बाकी मध्य महाराष्ट्राचा बहुतांश भाग, उत्तर मराठवाडा आणि उत्तर कोकणाकडे पावसाचा जोर कमीच होता किंवा इकडे पश्चिम विदर्भातही म्हणावासा जोर नव्हता. आणि सध्याची जर स्थिती पाहिली तर अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे मान्सूनची परतचा प्रवास आहे तो अजून पुढे सरकलेला आहे. उत्तराखंडपर्यंत मान्सून माघार गेलेला आहे, म्हणजे उत्तराखंडच्या सर्व भागातून मान्सूनने माघार घेतली. त्यानंतर पश्चिमी उत्तर प्रदेशचा भाग आहे, त्यानंतर मध्य प्रदेशचा उत्तर पश्चिम भाग आहे आणि गुजरातच्या अजून काही भागातून मान्सून माघारी गेलेला आहे. आणि जे बाष्प आता कमी होत होतं या भागातील, पण त्याला आता पुन्हा अडथळा निर्माण झाला आहे, कारण बंगालच्या उपसागरातील सिस्टीममुळे बाष्प पुन्हा एकदा मध्य प्रदेशपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि त्यामुळेच हवामान विभागाने येत्या 3 ते 4 दिवसात मान्सून माघार जाण्यासाठी पुढील अपडेट दिलेले नाही. म्हणजे जसं हवामान विभाग सांगत असतं की पुढील 2 ते 3 दिवसात मान्सून अजून काही भागातून माघार जाण्यासाठी वातावरण अनुकूल आहे, पण तसं सध्या हवामान विभागाने अपडेट दिलेली नाही आहे. त्यामुळे इथपर्यंत येऊन आता मान्सूनचा परतीचा प्रवास पुन्हा एकदा थांबणार आहे आणि तिथून पुढे जेव्हा अपडेट येईल तेव्हा आपण तुम्हाला कळवूच आणि लवकरच आपण त्याबाबतचे सुद्धा अपडेट घेऊन येऊ. बाकी आत्ता जर आपण पाहिलं हवामान प्रणाल्या कोणत्या आहेत, तर बंगालच्या उपसागरात तीव्र कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी दिसत आहे. अपेक्षेपेक्षा थोडंसं उत्तरेकडेही दिसतंय आणि हे उत्तर पश्चिम दिशेला सरकत जाणार आहे आणि लवकरच आज रात्रीपर्यंत याचं डिप्रेशनमध्ये सुद्धा रूपांतर होण्याचा अंदाज आहे. सोबतच कमी दाबाचा पट्टा एक दक्षिण मध्य महाराष्ट्रापासून या तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत विस्तारलेला आहे. या व्यतिरिक्त जे काही पूर्वेकडून बाष्पयुक्त वारे येत आहे त्यामुळे विदर्भाकडे मेघगर्जना आणि जोरदार पाऊस हा पाहायला मिळतोय. अपेक्षेप्रमाणे विदर्भाकडे पावसाचा जोर हा वाढलेला आहे. बाकी हे डिप्रेशन राज्यात कोणत्या जिल्ह्यातून जाईल हे आपण पुढे सांगूच.
बाकी जर सध्याची स्थिती पाहिली ढगांची तर पावसाचे ढग दाटलेले आहेत. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, अमरावती, वाशिम, बुलढाणा, अकोल्याचे काय भाग आहेत, परभणी चा काय भाग, हिंगोलीचा काय भाग, नांदेडच्या काय भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. मेघगर्जना आणि पाऊस येणारे ढग आहेत. तसेच जळगावकडे थोडीशी एक नवीन ढग निर्मिती सुद्धा दिसत आहे. यानंतर पालघर, ठाणेचे काय भाग आहेत, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. सातारा, सांगली, कोल्हापूर हलक्या पावसाचे ढग आहेत. विशेष मोठ्या पावसाचे ढग या ठिकाणी दक्षिणेकडे नाहीत, मात्र हलकी संततधार आज पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर, बेळगाव, सोलापूरच्या बऱ्यापैकी भागांमध्ये सुद्धा पाहायला मिळाली. आणि सध्या जर आपण ढगांची वाटचाल पाहिली तर अशा प्रकारे दक्षिण दक्षिण पश्चिमेकडे ढगांची वाटचाल आहे. आणि एकूणच त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाचे काही राहिलेले भाग आहेत, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी, जालन्याचे काही भाग असतील, बीड, धाराशिव किंवा सोलापूरपर्यंत रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान मेघगर्जनेसह पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. त्यानंतर जळगावच्या थोड्याशा भागांमध्ये स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली, त्यामुळे त्या ठिकाणी थोडासा पाऊस अपेक्षित आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरी हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास ढगाळ हवामान, क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हा दिसतोय. बाकी इतर ठिकाणी सध्या विशेष काय पाऊस होईल असा अंदाज सध्या वाटत नाहीये. आणि जर आपण तालुकानिहाय जर पाहिलं तर ज्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता अधिक आहे ते मुखेडचा भाग असेल किंवा नांदेडमधील जवळपास सर्वच तालुके असतील, नांदेडच्या आसपासचे तालुके असेल, लोहा असेल, त्या लागून असले इतर जे काय तालुके आहेत त्या ठिकाणी सुद्धा पाऊस होईल. वाशिममध्ये पाहिलं तर मंगळूर, पीर, रिसोडच्या आसपास पावसाच्या सरी बऱ्यापैकी राहतील. अकोल्यात पाहिलं तर बार्शी, टाकळी, परतूरच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता राहील. इकडे मेहकरकडे पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी दिसतोय. उमरेडच्या आसपास, भिवापूरच्या आसपास पाऊस होईल. चिमूर, समुद्रपूरकडे सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सेलूकडे पावसाची शक्यता आहे. मोर्शी, वरुडकडे पाऊस होईल. कुही, नारखेडच्या आसपास पावसाच्या सरी बरसतील. त्यानंतर धानोरा असेल, गडचिरोली असेल, इटापल्ली असेल, पाऊस होण्याची शक्यता ही आज रात्रीसाठी दिसते. इकडे हिंगोलीतील बसमतच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर हे जे काही तालुके सांगितले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्त विशेष पाऊस इतर ठिकाणी सुद्धा होण्याचा अंदाज आहे. रात्री मेघगर्जना आणि पावसाच्या सरी बऱ्याच भागांमध्ये पाहायला मिळतील. हा पाऊस दक्षिण दक्षिण पश्चिमेकडे सरकत आहे.
यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या राज्याच्या बहुतांश ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता राहील, कारण उद्या जे काही डिप्रेशन असेल किंवा त्याचा राहिलेला जो अंश असेल तीव्र कमी दाबाचे क्षेत्र हे चंद्रपूर गडचिरोलीच्या आसपास पाहायला मिळेल आणि त्या डिप्रेशनच्या पश्चिम आणि दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर हा जास्त राहतो आणि त्यामुळे उद्या जी काही शक्यता दिसते ती छत्रपती संभाजीनगर, जळगावचे काही भाग, अहिल्यानगर पूर्वेकडील भाग, सोलापूर पूर्व भाग, धाराशिव, जालना, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली या भागामध्ये उद्या मेघगर्जनेसह किंवा काही ठिकाणी बिना मेघगर्जनेच्या मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तरी होण्याची शक्यता राहील. 100 मिलीमीटरहून काही ठिकाणी पाऊस अधिक होऊ शकतो, त्यामुळे काळजी घेणं गरजेचं आहे. उद्या सकाळीसुद्धा काय बदल झाला, काय अपडेट असेल तर कळवण्यात येईल. जळगावच्या दक्षिण भागातपर्यंत हा पावसाचा जोर हा पाहायला मिळेल. तर एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर मेघगर्जनेसह याही ठिकाणी मध्यम ते मुसळधार सरी पाहायला मिळतील. त्यानंतर धुळे, नाशिकचे काय भाग असेल, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर याही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस सरींची शक्यता आहे. उद्या रात्री उशिरा ते परवा पहाटेच्या दरम्यान मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या ठिकाणी सुद्धा पावसाचा जोर वाढेल. मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सरी मुंबईकडे सुद्धा उद्या पहाटे, उद्या परवा पहाटेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, नंदुरबार मध्यम तर एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस हा उद्या पाहायला मिळू शकतोय. या अंदाजामध्ये काही बदल झाला तर उद्या कळवण्यात येईल. आता आपण पाहूयात की जी सिस्टीम आहे त्याचा मार्ग. तर उद्या 27 तारखेला ही सिस्टीम चंद्रपूर गडचिरोलीच्या आसपास राहील. त्यानंतर ही पश्चिमेकडे यवतमाळ होत हिंगोली, परभणी, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर याच्या आसपासच्या भागांमध्ये पोहोचेल आणि त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी सिस्टीम असते त्याच्या दक्षिण पश्चिम भागात पाऊस जास्त असतो. तर 28 तारखेला सिस्टीम इथे पोहोचते, म्हणजे पाऊस जो आहे तो इकडे अहिल्यानगर, पुणे, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी पावसाचा जोर अधिक असेल 28 तारखेसाठी. आणि 29 तारखेला ही जवळपास पालघरच्या आसपासपर्यंत पोहोचते, तेव्हा मुंबई शहर, उपनगर म्हणजे 28 तारखेपासूनच जोर असेल आणि त्यानंतर ही सिस्टीम अरबी समुद्रात जाऊन पुन्हा त्याची तीव्रता वाढून ते पुन्हा एकदा डिप्रेशन बनेल. म्हणजे राज्यावरती असताना कदाचित ते डिप्रेशन नसून तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राच्या रूपातच राहण्याची शक्यता सध्या दिसत आहे. बाकी काही बदल असतील, काही अपडेट असतील तर लवकरच कळवण्यात येतील. सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच आपल्या आवडत्या चॅनलला जर आर्थिक मदत करायची असेल तर जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या.